नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मी आज आपल्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की केंद्र शासनाच्या स्टँडअप इंडिया योजने अंतर्गत धनगर समाजातील महिलांकरिता मार्जिन मनी उपलब्ध करून देणे या योजनेसाठी नवीन लेखा शीर्ष उघडण्यात मान्यता देण्यात आलेली आहे.
चला तर मग जाणून घेऊया सविस्तर या योजनेविषयी. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर ही आहे शासनाची योजना. काय आहे शासनाची योजना? बघा, इथं टायटल देण्यात आलेले, केंद्र शासनाच्या स्टँडअप इंडिया योजने अंतर्गत धनगर समाजातील महिलांकरता मार्जिन मनी उपलब्ध करून देणे व या योजनेसाठी नवीन लेखाशीर्ष उघडण्यास मान्यता देणे. कधीचा आहे हा निर्णय? हा निर्णय आहे 29 जानेवारी 2020. कोणामार्फत ही योजना राबविली जाईल? तर ही योजना राबविली जाईल इतर मागासवर्ग सा व शै मा प्र विजा भ ज विमाप्र कल्याण विभाग. काय आहे शासनाचा निर्णय? केंद्र शासनाच्या स्टँडअप इंडिया योजनेत धनगर समाजातील महिलांकरिता मार्जिन मनी उपलब्ध करून देणे. तर या अंतर्गत काय केलेलं आहे की खालील लेखाशीर्ष उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर हे आहे लेखाशीर्ष, तुम्ही बघू शकता 22-25 अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग व अल्पसंख्याक यांची. हे इंग्लिशमध्ये आहे, हे मराठीत आहे. 03 मागास कल्याण, 102 आर्थिक विकास, 04 भटक्या विमुक्त जाती क यांचे कल्याण आणि 0402 केंद्र शासनाच्या स्टँडअप इंडिया योजनेअंतर्गत धनगर समाजातील महिलांकरता मार्जिन मनी उपलब्ध करून देणे हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. ही स्कीम स्टार्ट करण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 7 अर्थ दिनांक 1/1/20 व महालेखाकार लेखा व हक्कदारी महाराष्ट्र यांचे अनौपचारिक पत्र क्रमांक देण्यात आलेले आहे. मिळालेल्या माहिती अन्वये मिळालेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात आलेला आहे. तुम्ही हा जो निर्णय आहे, हा निर्णय तुम्ही या वेबसाईटवर जाऊन बघू शकता आणि हा नंबर तेथे काय करायचा आहे, तुम्हाला पेस्ट करायचा आहे. तुम्हाला हा निर्णय तेथे भेटून जाईल. कोणत्या वेबसाईटवरती? www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर मिळून जाईल. याच्या काही ज्या प्रती आहेत त्या ह्या एवढ्या सर्व विभागाला देण्यात आलेल्या आहेत. तर ही आहे शासनाची धनगर समाजातील महिलांकरिता एक योजना. काय योजना आहे? स्टँडअप इंडिया योजनेअंतर्गत धनगर समाजातील महिलांना मार्जिन मनी उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि हो, जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हो, व्हिडिओ समाज बांधवांना शेअर करण्यास विसरू नका.